संघर्षशील जनसेवक स्वर्गीय विठ्ठलराव चासकर साहेब. संघर्ष हा सजीव म्हणून जन्म घेणाऱ्या प्रत्येकाच्या जडणघडणीत महत्त्वाची भूमिका बजावणारा घटक. परिस्थितीला सामोरं जाताना आयुष्यात काही व्यक्तिमत्व आपले ध्रुवताऱ्यासारखे स्थान निर्माण करतात. त्यापैकी आपणा सर्वांच्या मनावर संघर्षातून ध्रुवताऱ्याप्रमाणे स्थान निर्माण केलेले व्यक्तिमत्व म्हणजे विठ्ठलराव चासकर साहेब तथा दादा. akole तालुक्यातील बहिरवाडी हे गाव पूर्वी उन्हाळ्यात पाण्याच्या टंचाईनं त्रस्त व पावसाळ्यात पावसाच्या पाण्यानं त्रस्त. गावातील शेतकऱ्यांना शेती म्हणजे पारंपरिक कथा आणि व्यथा यांचाच ग्रंथ. मात्र शिक्षणानं माणसाच्या विचारात बदल होतो आणि हा बदल क्रियाशील गतीमध्ये रूपांतरित झाला की विकासाच्या प्रशस्त वाटा आपल्याला आनंदाकडे घेऊन जातात. ही तळमळ, ही धडपड ज्यांच्या बालपणापासून तर अगदी अलीकडच्या 8-10 दिवसापर्यंत ज्यांना स्वस्थ बसू देत नव्हती ते म्हणजे स्वर्गीय विठ्ठलराव चासकर साहेब.
विठ्ठलराव चासकर हे खऱ्या अर्थाने अतिशय कृतिशील असं व्यक्तिमत्व. बहिरवाडीसारख्या छोट्या गावातनं त्यांनी आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. ते उच्च शिक्षित होते, BCom होते. त्यांनी सरपंच म्हणून अतिशय उत्कृष्ट कार्य केलं. मग संघर्ष देत देत ते पुढे गेले आणि सभापती झाले ते तालुका पंचायत समितीचे. आमची जास्त मैत्री खऱ्या अर्थाने पतसंस्था फेडरेशनच्या माध्यमातून झाली आणि पतसंस्था चळवळीला एक चांगली दिशा देण्यासाठी त्यांचं अत्यंत मोलाचं योगदान आहे. असं एक चतुरस्र व्यक्तिमत्व आदरणीय विठ्ठलराव चासकर यांचं होतं.
गरिबीचे चटके सोसणारे स्वर्गीय विठ्ठलराव चासकर यांना शिक्षणासाठीही संघर्ष करावा लागला. प्राथमिक शिक्षणात पाटी आहे तर पेन्सिल नाही, पुस्तक आहे तर वही नाही, अशी सांगड घालत परिस्थितीशी संघर्ष करत चासकर साहेबांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण पूर्ण झालं.
संगमनेर या ठिकाणी शिक्षण घेताना बाजरीच्या घुगऱ्या, कोरडूची भाजी खात जिद्दीनं दादांनी महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केलं. मात्र शिक्षण हे माणसाला विकासाचा मार्ग दाखवतं हे दादांनी जाणल्यानं कुटुंबातील इतरांनाही ते शिक्षणासाठी प्रेरणा देत होते. नोकरीच्या शोधात ते मुंबईला गेले, मात्र नोकरीत मन न रमल्यानं ते 2 वर्षांनी पुन्हा गावाला आले. याच काळात दादांची ओळख माजी मंत्री मधुकरराव पिचड आणि स्वर्गीय आमदार यशवंतराव भांगरे यांच्याशी झाली व त्यांनी या होतकरू तरुणास अमृतसागर दूध संघात सुपरवायझर म्हणून काम करायला सांगितलं. संघर्षाचा प्रवास जसा बालवयापासून सुरू झाला तसा नोकरी, विचार, बुद्धी यांची सांगड घालत दादांनी विकासाचा आलेख सतत चढता ठेवला. सुपरवायझर ते मॅनेजर या प्रवासातही सामाजिक प्रश्नांची तळमळ त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती.
आदरणीय चासकर साहेब आपल्या आठवणी ठेवून पुढच्या प्रवासाला निघून गेले. एक समाजासाठी या akole तालुक्यातून झोकून त्यांनी काम केलं. मग त्यांचा सभापतीपदाचा काळ असेल किंवा बाकीचा काळ असेल, हा लोकांसाठी उपयोगी राहिला. खरं तर त्यांची अर्धांगिनी पत्नी यांनी पण त्यांच्या आयुष्य वाढवण्यासाठी खूप मोलाची मदत राहिली त्यांची. आणि त्यांनी त्याही काळात आपल्या किडनीचं ऑपरेशन झालं आहे, आपल्याला डायबिटीस आहे, हे सगळं विसरून त्यांनी शेवटपर्यंत समाजासाठी योगदान दिलं. असंख्य चढ उतार जीवनामध्ये पाहिले, पण तरी त्यांचा जो स्वभाव आहे, स्पष्टवक्तेपणा आहे, हा सगळ्यांना भावून गेला.
मेहेंदुरी बहिरवाडीसाठी सामुदायिक पाणी योजना सुरू करून अनेक शेतकऱ्यांची शेती बागायती करण्यात दादांचा मोठा वाटा आहे. परिणामी मेहेंदुरी बहिरवाडीच्या लोकांनी त्यांना सरपंच म्हणूनही डोक्यावर घेऊन मिरवलं. हे करत असताना राजकीय पक्षांच्या आंदोलनात सहभागी होत जनतेसाठी पुढे जात कित्येक आंदोलनं चासकर साहेबांनी केली. परिणामी 8 दिवस येरवडा जेलवारीही दादांना झाली. मात्र या निर्णायक आंदोलनामुळं जनतेच्या मनातील त्यांनी आपलं स्थान ध्रुव ताऱ्यासारखं निर्माण केलं. त्याचाच परिपाक म्हणून akole पंचायत समितीच्या देवठाण गटाचे ते सदस्य झाले. कर्तृत्व व नेतृत्व या प्रश्न तडीस नेण्याची धमक पिचड साहेबांनी घेतली आणि या नेतृत्वाला त्यांनी सभापती म्हणून संधी दिली. पुन्हा विकासाची नवी दृष्टी त्यांना विस्तृत झाली व रस्ते, पाणी, वीज, आरोग्य यातून जनसेवक म्हणून चासकर साहेब akole तालुक्यात सर्वसामान्य जनतेला आपलेसे वाटू लागले. कामाच्या अनुभवातून या कणखर नेतृत्वापुढं अनेक पदं या माणसांभोवती फिरू लागली.
स्वर्गीय विठ्ठलराव चासकर साहेब हे नात्यानं आणि माझे सार्वजनिक क्षेत्रातले सहकारी म्हणून 40 वर्ष त्यांच्याबरोबर मी राहिलो आहे. आंदोलक या नात्यानं सुद्धा या तालुक्यात पाटपाण्याच्या चळवळीपासून शेतकऱ्यांच्या चळवळीपर्यंत त्यांनी काम केलं आहे.
विशेष म्हणजे वेगवेगळ्या संस्थांवर त्यांनी जे काम केलंय ते सुद्धा आपल्या सर्वांच्यासाठी सहकारी संस्था अगर इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मधलं काम हे विशेष मोलाचं आहे. कितीतरी कार्यकर्ते असे आहेत की जे स्वतः स्वतःच्या संस्था स्थापन करून काम करतात, उभ्या करतात, मोठ्या करतात, चालवतात. त्यात विठ्ठलराव चासकर आहे. सरपंच ते सभापती, वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मोलाचं काम आणि आंदोलन ह्या सगळ्याच आघाडीवर विठ्ठलराव चासकर यांचं काम महनीय आहे, मोठं आहे, त्यागाचं आहे, योगदानाचं आहे.
विद्यार्थी जीवनात 1972 साली महाविद्यालयाचे जनरल सेक्रेटरी, अमृतसागर दूध संघात 1976 साली सुपरवायझर, 1983 साली अमृतसागर दूध संघाचे मॅनेजर, 1984 साली मेहेंदुरी ग्रामपंचायतीचे सरपंच, 1987 साली बहिरवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच, 1993 साली पंचायत समितीचे सभापती, 1996 साली राष्ट्रीय काँग्रेसचे akole तालुकाध्यक्ष, 1999 साली राष्ट्रवादी काँग्रेसचे akole तालुकाध्यक्ष, 2004 साली akole तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष, जिल्हा पतसंस्था फेडरेशनचे सदस्य, महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे सदस्य, 2015 साली अमृतसागर दूध संघाचे संचालक म्हणून काम करताना दादांनी सहकार, शिक्षण, आरोग्य, अर्थकारण यासारख्या अनेक क्षेत्रात कर्तबगार कामगिरी केली.
एकामागून एक व्रतस्थ असे कार्यकर्ते आपल्यातून निघून जात आहेत. अशोक भांगरे गेले, शांताराम वाळुंज गेले, मीनानाथ पांडे गेले आणि परवा अत्यंत व्रतस्थ असे कार्यकर्ते, व्रतस्थ पुढारी, व्रतस्थ नेते विठ्ठलराव चासकर यांनी या जगातून एक्झिट घेतली आणि आपल्याला सर्वांना दुःखाच्या सागरामध्ये बुडवलं. दूधगंगा पतसंस्था स्थापन केली आणि शेकडो लोकांना त्यांनी उद्योगधंद्याला लावले, शेकडो लोकांच्या ठेवींचं त्यांनी संरक्षण केलं. अशा प्रकारचे विठ्ठलराव या ठिकाणी गेलेले फार दुःखाचा प्रसंग आहे. विठ्ठलरावांचं अनेक वैशिष्ट्य त्यांच्यामध्ये होते की विठ्ठलराव हे अत्यंत धडाडीचे कार्यकर्ते होते. एखादं काम करताना त्या कामाचा परिणाम काय होईल याचा त्यांनी कधीच विचार केला नाही आणि ते सतत कामच करत राहिले, कामच करत राहिले.
1991 साली Agasti rural education society, Dudhganga ग्रामीण पतसंस्था याखेरीज ज्ञानेश्वर पाणीपुरवठा, रामेश्वर दूध संघ, साईबाबा धान्य बँक, अमृतवाहिनी प्रोड्युसर कंपनी आणि akole तालुका पतसंस्था फेडरेशन स्थापन करून अनेक गोरगरीब अडल्या नडलेल्यांना विकासाच्या प्रवाहात दादांनी आणलं.
स्वर्गीय विठ्ठलरावजी चासकर साहेब व भांगरे कुटुंबाचं एक जवळचं नातं होतं. स्वर्गीय विठ्ठलरावजी चासकर साहेब आणि माझे वडील या दोघांनी समाजकारणात असू द्या, राजकारणात असू द्या, सोबत काम केलेलं होतं. ज्यावेळेस माझे वडील वारले त्यावेळेस विठ्ठलरावजी चासकर साहेबांनी माझ्या पाठीवर थाप टाकली आणि मला एक सांगितलं का आम्ही तुला आता खचायचं नाही आहे, तुला उभं राहायचं आहे, जे काय वडिलांचं स्वप्न होतं या तालुक्यासाठी हे तुला पूर्ण करायचं आहे. कायम साहेब माझ्यासाठी गुरुस्थानी राहिलेले. भांगरे कुटुंबाचा आणि चासकर परिवाराचा जो काही ऋणानुबंध होते ते भविष्य काळातही देखील असंच चालू राहील.
मुंगी जशी कधीही एका जागी थांबत नाही, विसावा घेत नाही, सतत चालत राहते, अशाच प्रकृतीचे होते विठ्ठलराव चासकर साहेब. सतत कार्यमग्न, अखेरपर्यंत सार्वजनिक जीवनात सक्रिय सहभाग घेत राहिले. बहिरवाडी गाव परिसर आणि akole तालुक्याच्या विकासाचं स्वप्न बघणारे, हे स्वप्न सत्यात यावं यासाठी अविरत धडपड करणारे विकास पंढरीचा वारकरी होते विठ्ठलराव.
सहकारावर नितांत प्रेम करणारा हा नेता खरं तर अतिशय धाडसी आणि अतिशय नवीन नवीन निर्माण करण्याची कल्पना त्यांच्या डोक्यामध्ये असायची. कुठलंही काम त्याचा काय परिणाम होईल हे कधीच त्यांनी कधी त्यांना वाटलं नाही याचा काय परिणाम होईल. असं या खरं तर धाडसी मित्राला इतक्या लवकर देवाज्ञा होईल असं मनाला कधीही शिवलं नाही. त्यांचे आणि माझे अतिशय कौटुंबिक आणि जिव्हाळ्याचे संबंध होते. आम्ही एकमेकाचा आदर ठेवून बरोबरीनं काम करत होतो. ते वयानं जरी माझ्यापेक्षा जास्त असले तरी पण अतिशय आपुलकीनं आणि अतिशय रिस्पेक्ट ठेवून दोघे एकमेकाबरोबर आम्ही काम करत होतो. खरं तर एवढा धाडसी माणूस आणि मनानं अतिशय निर्मळ, कुठल्याच बाबतीत त्यांच्या मनात असा किंतु परंतु नसायचा. कोणी कुठेही जाऊन कुठे राहू, मात्र आम्ही दोघंही बरोबर तेव्हापासून तर आजपर्यंत बरोबर आहोत आणि बरोबर राहिलो. ते सोडून गेले मला एकट्याला सोडून. खरं तर हे फार मोठं दुःख आहे.
आपल्या अस्तित्वानं हे जग सुंदर करण्याचा ध्यास घेतलेला अवलिया होते ते. आयुष्यभरात कोणत्याही विवादात ते अडकले फसले नाहीत. एक एक धाडसी गुणी कार्यकर्ता तयार होणं ही केवढी अवघड प्रक्रिया असते. संघर्ष आणि निर्माण या दोन्ही आघाड्यांवर लढणाऱ्या विठ्ठलरावांच्या जाण्यानं एक हाडाचा कार्यकर्ता आपल्यातून अकाली निघून गेलाय. त्यामुळं अकोलेकरांची मोठी हानी झाली आहे. समाजाच्या दृष्टीनं चांगल्या गोष्टी घडल्या की हे जग सुंदर बनतं. या चांगल्या गोष्टी आपसूक घडत नाहीत, तर त्या घडवून आणाव्या लागतात. त्यासाठी सातत्यानं प्रयत्न करावे लागतात.
akole तालुक्याच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सर्व क्षेत्रात 5 दशकांपेक्षाही जास्त काळ ज्या व्यक्तिमत्वाने अनेक प्रकारचे वादळ निर्माण केले, अनेक प्रकारचे आव्हानं दिले, अनेक प्रकारचे प्रश्न उपस्थित केले, ते असे विठ्ठलराव शंकरराव चासकर साहेब हे 10 दिवसांपूर्वी आपल्यामधून गेलेत. परंतु त्यांच्या निधनाने त्यांच्या अनेक आठवणी ते मागे ठेवून गेले आहेत. चासकर साहेब म्हणजे लढवय्ये व्यक्तिमत्व, चासकर साहेब म्हणजे प्रचंड आशावाद आणि चासकर साहेब म्हणजे प्रचंड ऊर्जा असं व्यक्तिमत्व असलेले चासकर साहेब होते.
समाजातील कार्यकर्ता नामक अदृश्य संस्था यासाठी कार्यरत असते. अशा श्रेणीतील कार्यकर्ते विठ्ठलराव चासकर हे गेली 5 दशकं akole तालुक्याच्या सार्वजनिक राजकीय जीवनात सक्रिय होते. खरं तर दादांनी शेवटच्या श्वासापर्यंत कष्ट आणि कष्ट हेच तत्व पाळून अनेक संस्था, अनेक माणसं, अनेक कुटुंब उभं करण्याचं काम केलं.
समाजामध्ये चांगल्या गोष्टी आपसूक घडत नाहीत, त्या घडवून आणाव्या लागतात. तर त्यासाठी समाजामध्ये काही लोक काम करत असतात, ज्याला आपण कार्यकर्ते म्हणतो. ते विठ्ठलराव चासकर हे यातले होते. गोष्टी घडवून आणणाऱ्यांपैकी एक असा हाडाचा कार्यकर्ता ज्यांना म्हणता येईल असे आमचे दादा होते. बहिरवाडीसारख्या छोट्याशा गावात जन्म झाला, शेतकरी कुटुंबात जन्म झाला, अत्यंत अभाव, प्रतिकूल परिस्थिती, त्याच्यातून त्यांनी शिक्षण घेतलं, संगमनेरला पदवी मिळवली संगमनेर महाविद्यालयातून, आणि मग पर्यवेक्षक म्हणून दूध संघामध्ये काम करताना, मॅनेजर म्हणून काम करताना त्यांना आपल्यातला कार्यकर्ता स्वस्थ बसू देत नव्हता. आणि मग त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी काम करत असताना इंदिरा काँग्रेस पक्षामध्ये काम केलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुकाध्यक्ष म्हणून काम केलं, पण त्यांची कारकीर्द खरी बहरली, फुलली, ज्याच्यामुळे ते लक्षात राहतील अकोलेकरांच्या, ती म्हणजे akole पंचायत समितीच्या सभापतीपद त्यांनी भूषवलं. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या वाडीवर वस्तीवर जाऊन शाळा, अंगणवाड्या, पाटबंधारे खात्याच्या मार्फत किंवा बांधकाम विभागाच्या मार्फत वेगवेगळे विकासाची कामं त्यांनी जी केली ती अत्यंत लक्षणीय, उल्लेखनीय आणि विलक्षण अशा प्रकारची कारकीर्द त्यांची पंचायत समितीचे सभापती म्हणून होते. पुढे त्यांनी akole एज्युकेशन सोसायटीमध्ये अध्यक्ष म्हणून काम केलं. वेगवेगळ्या प्रकारचे vocational courses, BBA, BCA, BCS, MBA अशा प्रकारचे व्होकेशनल कोर्सेस तिथे आणले. पण मला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, कार्यकर्ते गावाला गाव पण देत असतात, नाव देत असतात. जसं गाव माणसाला नाव देतं तसं विठ्ठलरावांनी बहिरवाडीसारख्या बचकभर गाव, मी म्हणेन की मेहंदुरीची जी वाडी होती तिथे त्यांनी ज्ञानेश्वर सहकारी पाणी पुरवठा ही संस्था सुरू केली. जिरायत भागाला शेतीला पाणी देण्याचं काम केलं. गावामध्ये ग्रामपंचायतीची स्थापना केली, सोसायटीची स्थापना केली, रामेश्वर सहकारी दूध संस्थेची स्थापना केली. म्हणजे ते सतत कार्यरत असायचे. सतत मुंगी जशी सतत काम करते, चालत राहते, तसं दादांचा स्वभाव असा होता की त्यांना सतत कामात राहणं आवडायचं. म्हणजे ते पतसंस्था फेडरेशनमध्ये काम केलं, दूधगंगा पतसंस्थेमध्ये काम केलं, अनेक गोष्टी सांगता येतील. परंतु चांगल्या गोष्टी आपसूक घडत नाही, त्या घडवून आणाव्या लागतात.
मात्र जीवनाच्या या प्रवासात मृत्यू अटळ असला तरी दादा म्हणजे सत्कर्माच्या दिव्य फुलांनी देव पूजिले ज्यांनी, अनंत तयांची जीवनयात्रा कधी न सरे मरणांनी. आदरणीय दादांच्या स्मृतीला विनम्र आदरांजली. शब्दांकन व संकलन अमोल शिर्के, संपादक, akole times.